यापूर्वीच्या काळात कधीच कुठल्या सरकारने एक दमडी सुद्धा शेतकऱ्याच्या अकाउंटवर द्यायचा निर्णय नाही केला, पण मोदी साहेबांनी 6,000 रुपये वर्षाला या शेतकऱ्याच्या अकाउंटवर आजपर्यंत 21 लाख कोटी रुपये दिले. आपल्यापैकी किती असे शेतकरी आहेत ज्यांना इथं 6,000 रुपये खात्यावर मिळाले? हात वर करा बरं. आता हे 6,000 तुम्हाला मिळाले आणि या 6,000 सोबत महायुतीच्या सरकारने आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र भाऊ, आदरणीय दादांनी मला कृषी मंत्र्याची जबाबदारी दिली. एका शेतकऱ्याच्या पोराला कृषी मंत्र्याची जबाबदारी दिल्यानंतर मी सरकारला विनंती केली, जर मोदी साहेब 6,000 रुपये शेतकऱ्याला देतात तर आपल्या ही सरकारची जबाबदारी आपण सुद्धा त्याच्यात 6,000 वाढ करायची. आता 6 अधिक 6 12,000 आपल्याला मिळते का नाही? हात वर करा बरं. मोदी साहेबांनी ऐतिहासिक करून दाखवलं. आता हे सगळं केल्यानंतर एनडीवर, मोदी साहेबांवर टीका काय केली जाते की एनडीए आणि मोदी साहेब जातीपातीचं धर्माचं राजकारण करतात. मी आपल्याला प्रश्न विचारतो, 140 कोटी जनता या नागरिक आपल्या देशात आहेत, त्यापैकी 80 कोटी लोकांना मोफत राशन दिलं जातं. मोदी साहेबांच्या सरकारने त्या 80 कोटी लोकांना मोफत राशन देताना तो कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा याचा विचार केला का? की आपल्या भारताच्या विरोधात जगातल्या कुठल्याही सरकारमधल्या कुठल्याही मंत्र्यानं ब्रश शब्द जरी आपल्या भारताच्या विरोधात काढला तर त्या देशाच्या प्रधानमंत्र्याला त्याच्या मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागतो. ही ताकद भारताची मोदी साहेबांनी निर्माण केली. जर या गोष्टीचा अभिमान या भारताचा नागरिक म्हणून मला आहे तर हा अभिमान तुम्हाला आहे का नाही हे विचारायला मी आलो आहे. हा अभिमान आपल्याला टिकवायचा आहे का गमवायचा आहे? जर टिकवायचा असेल तर अबकी बार, तीसरी बार.
अनेक गोष्टीवर आज इंडी नावाचे घटक पक्ष मोदी साहेबांवर टीका करतायत, एनडीएवर टीका, एनडीएवर टीका करतायत. टीका काय करतायत की 10 वर्षात मोदी साहेबांनी काय केलं? मी आपल्याला प्रश्न विचारतो, 10 वर्षामध्ये या पूर्वीच्या 70 वर्षात कधी झालं नाही ते या देशातल्या 80 कोटी जनतेला मोफत राशन द्यायचं काम मोदी साहेबांनी या ठिकाणी केलं. या देशात राज्याच्या मंत्रिमंडळात त्यांनी काम केलेलं, पण व्यासपीठावर बोलत असताना ते म्हणले, प्रचाराच्या दरम्यान मला कळंबला येता आलं नाही, आज पहिल्यांदाच कळंबला आलोय आणि आल्यानंतर एवढं अभूतपूर्व प्रेम राणादादा तुमच्यावरती होत आहे. ही आजची कळंबची सभा जरी प्रचाराची असली, बघा माझं आजोळ किती हुशार आहे, मला काय बोलूच देत नाही. ही आजची विराट सभा विजयाची सभा ठरणार हे निश्चित आहे. पण खऱ्या अर्थानं 30 तारखेला आदरणीय मोदी साहेब ज्यावेळेस धारावीच्या धाराशिवच्या मायबाप जनतेला नतमस्तक होऊन अर्चनाताईला विजय करायचं आव्हान केलं, खऱ्या अर्थानं तीच 30 तारखेची सभा विजयाची सभा आपली ठरलेली आहे. असेल तर देशात पुन्हा मोदी पाहिजे आणि मोदी साहेबांसोबत धाराशिवच्या आपल्या खासदार अर्चनाताई पाहिजे. नाही तर आता तर सगळं बिघडलेलंच. कोण काय बोलेल, कोण काय जातीवर बोलेल, कोण कशावर काय बोलेल, याच्यावरून लक्षात येतं की ज्या वेळेस एखादा कुणाला पराभव समोर दिसतो त्यावेळेस त्याच्या पायाखालची वाळू सरकते. मग तो जातीवर येतो, धर्मावर येतो, कशावर पण येतो, कशावर पण येतो. माझी सुद्धा जात नाही.
मी भाषणामध्ये कधीच कुणावर वैयक्तिक टीका केली नाही. मराठवाड्याची लेक म्हणून जर मी बारामती लोकसभा मतदारसंघात मराठवाड्याचा जन्म घेतलेल्या त्या लेकेची बाजू घेतली असेल आणि ती बाजू घेतल्यामुळं मी खालच्या जातीचा होत असेल तर हा तुमचा अपमान आहे, त्या मराठवाड्याचा अपमान आहे का नाही? अरे तुम्हाला जर हृदय असेल, त्या हृदयाला जर संवेदना असतील तर आपल्या या ठिकाणी लेकीचा अपमान सून म्हणून पश्चिम महाराष्ट्रात गेल्यावर, बारामतीमध्ये गेल्यावर झाला, त्याची वाच्यता मी केली म्हणून माझ्यावर राग काढला जातो. तर ह्या गोष्टीचा राग मराठवाड्याचे म्हणून तुम्हाला यायला नको. त्यांच्यासोबत 2.5 वर्ष मी मंत्रिमंडळात होतो. एक भारी किस्सा आहे. लॉकडाऊनचा काळ होता. लॉकडाऊनच्या काळामध्ये बीड जिल्ह्याचे असंख्य लेबर, धाराशिवचे असंख्य ऊसतोड मजूर हे ज्या त्या कारखान्यामध्ये अडकले होते, त्यांनी आपल्या घरी आणायचं होतं. आणि मी बीडचा पालकमंत्री म्हणून त्यांना फोन करून विचारत होतो, फोन करत होतो. मावा फोन सुद्धा घेत नव्हते. माझ्या स्तरावर जे काय करायचंय आधी दादांकडून करून घेतलं आणि 1.25 महिन्यांनी मुख्यमंत्र्यांनी माझ्यासारख्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्याला विचारलं, तुझं काय काम होतं? म्हणलं आता विसरलो. डायरेक्ट कनेक्शन, मुख्य स्रोताशी ज्या वेळेस आपला लोकप्रतिनिधी इथला जोडला जातो आणि तो कर्तबगार असतो, त्यावेळेस आपल्या लोकसभा मतदारसंघाचा विकास झाल्याशिवाय राहत नाही, हा इतिहास सांगतोय. माझ्या अगोदरच्या काही वक्त्यांनी सांगितलं, राणा दादा तरी एखादं काम सांगितल्यावर चारी बाजू बघतायत, पण एकदा का अर्चनाताईला काम पटलं की ते पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही, अशा खासदार आपल्याला या ठिकाणी द्यायचे. हे सगळं होत असताना दादा आमच्या आजोळावरही लक्ष द्या, म्हणजे या कळंब तालुक्यावरही लक्ष द्या. आज या ठिकाणी मला कळालं, येत असताना म्हणले 30 तारखेला मोदी साहेबांची सभा झाली, धाराशिवमध्ये वातावरण बिघडले, सगळेच घरां म्हणाले. आज धाराशिवला उबाठाची उबाठा सभा झाली.